कोल्हापूरच्या राजकारणामध्ये गोकुळ दूध संघाचं वेगळंच महत्व आहे. ज्या नेत्याची गोकुळवर सत्ता त्या नेत्याचं जिल्ह्यावर वर्चस्व असं मानलं जातं. बदलत्या राजकीय समीकरणांमुळे गोकुळचा नवा अध्यक्ष कोण होणार याची चर्चा मुंबई ते कोल्हापूर सुरू होती. गोकुळचा अध्यक्ष महायुतीचाच हवा अशी भूमिका मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतली होती. अखेर अनेक खलबतांनंतर बंद पाकिट उघडलं गेलंय आणि हसन मुश्रीफांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांची गोकुळच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. पाहूया हा Special Report.
गेले महिनाभर राज्यात गाजत असलेल्या गोकुळच्या अध्यक्षपदाचा तिढा अखेर सुटलाय. अखेर गोकुळवर महायुतीचाच अध्यक्ष बसलाय. मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांची गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदी निवड झाली. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या निवडीत रस घेतला होता. महायुतीचाच अध्यक्ष व्हावा अशी भूमिका स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadanvis आंनी घेतली होती आणि त्यामुळेच हसन मुश्रीफांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली.
दूध संघ हा अत्यंत शिखराच्या यशाच्या डोंगरापर्यंत पोहोचलेला आहे. आबाजी असतील, डोंगरे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आज गोकुळ दूध संघ आम्ही 4 वर्ष नवीन संचालक मंडळ आल्यापासून आज अमूलच्या बरोबरीनं आज आमचा हा दूध संघ त्या ठिकाणी कार्यरत करत आहे. अजून पुढं फार मोठी आव्हान आहेत, ते आव्हान पेलण्याची ताकद आई अंबाबाई आम्हाला सर्वांना देऊ दे, अशा आशीर्वाद आम्हाला सर्वांना मिळू दे, असा मी विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचं मी सर्व नेते मंडळींचं आणि दूध उत्पादक सभासदांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
हसन मुश्रीफ, प्रकाश आबिटकर, सतेज पाटील, चंद्रदीप नरके, विनय कोरे यांनी बैठक घेऊन अध्यक्षपदाचं नाव पाकिटात बंद केलं. ते नाव विश्वास आबाजी पाटील यांच्याकडे सोपवलं आणि आज गोकुळच्या बैठकीमध्ये विश्वास आबाजी पाटील यांनी बंद पाकिट आहे ते उघडलं आणि नावीद मुश्रीफ यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं.
2 आठवड्यांपूर्वी आधीचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्यासाठी नकार दिला होता. त्यामुळे काही काळ वातावरण जरा तंग झालं. मात्र मुंबई ते कोल्हापूर अशी खलबतही झाली होती. अखेर डोंगळेंनी माघार घेतली आणि नव्या अध्यक्ष निवडीचा मार्ग सुकर झाला.
काल राजर्षी शाहू आघाडी म्हणून आम्ही ही निवडणूक लढवली होती आणि काल आम्ही सगळेच नेते मंडळी एकत्रित बसलो. कालच नाव निश्चित करून काल तो कागद माझ्याकडे देण्यात आला होता आणि मी सकाळी 2 वाजता तो विश्वासाबाजींच्याकडे दिला. आम्ही सगळ्यांनी एकमतानं हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे, त्यामुळे त्याला कुठलाही पक्षीय रंग किंवा जो बातम्यांमध्ये तसं काही नाही. राजर्षी शाहू आघाडी म्हणूनच नावीद मुश्रीफ निवडून आलेले आहेत आणि त्यामुळं चेअरमन पदाची धुरा पुढच्या 1 वर्षाकरता आम्ही सगळ्यांनी, माझ्या सकट सगळ्यांनी आम्ही निर्णय घेऊन त्यांच्याकडे दिले.
ज्या नेत्याची गोकुळवर सत्ता त्याच नेत्याचं जिल्ह्यावर वर्चस्व असं मानलं जातं. 25 वर्ष गोकुळवर महादेवराव महाडिक आणि स्वर्गीय PN Patil यांची सत्ता होती. मात्र 4 वर्षांपूर्वी समीकरणं बदलली आणि सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी श्री शाहू परिवर्तन आघाडीची स्थापना केली.
विश्वास आबाजी पाटील आणि अरुण डोंगळे हे दिग्गज संचालक महाडिक यांच्याकडून सतेज पाटील यांच्या बाजूला गेले आणि गोकुळमध्ये 25 वर्षांनी सत्तांतर झालं.
श्री शाहू परिवर्तन आघाडीमध्ये आलेल्या विश्वास आबाजी पाटील आणि अरुण डोंगळे यांना प्रत्येकी 2-2 वर्ष अध्यक्षपद देण्याचं ठरलं होतं. त्यानंतर शेवटचं वर्ष हे सर्वानुमते अध्यक्षपद देण्याचं देखील मान्य होतं. मात्र राज्यात सत्तांतर झालं आणि महायुतीचाच अध्यक्ष झाला पाहिजे अशी भूमिका समोर आली. त्यानंतर महिनाभर उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. अखेर आज हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांच्या गळ्यामध्ये अध्यक्षपदाची माळ पडली.
कट्टर विरोधक असलेल्या गोकुळच्या संचालिका आणि भाजपच्या महिला मोर्चाच्या शौमिका महाडिक आणि आमदार अमल महाडिक यांनीही नव्या अध्यक्षांचं अभिनंदन केलंय. सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांची मैत्री संपूर्ण राज्याला माहिती आहे आणि म्हणूनच नवीद मुश्रीफ यांच्या नावाला कुणाचाही विरोध झालेला नाहीये असंही सांगितलं जात आहे. Vijay Kesarkar, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.